नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, ladki bahin yojana प्रत्येकाच्या घरात आज जर पाहिलं तर कुठे ना कुठे प्रत्येकजणच पात्र आहे या योजनेसाठी. प्रत्येकाला माहिती की काय योजना आहे, कशा प्रकारे आहे. आत्तापर्यंत काही हप्तेसुद्धा आलेत आणि या जर हप्ते आले नसतील तर आत्तासुद्धा मित्रांनो लवकरात लवकर त्या हप्त्याने जी प्रोसेस सुरू आहे येऊनच जातील. तर याबद्दल एक नवीन अपडेट आपल्या पुढे आलेलं आहे. म्हणजेच काय तर ladki bahin yojana याच्याबद्दल भरपूर अशा अफवा आत्ता आपल्या पुढे येत आहेत. म्हणजे की नवीन फॉर्म सुरू होणार आहे, त्याच्यानंतर किंवा आपल्या लाडकी बहीण योजनेसाठी ही जी पात्रता आहे ती पात्रता चेंज झालेली आहे किंवा अशा भरपूर अफवा आहेत. तुम्ही आज जर बघाल सोशल मीडियावरती ladki bahin yojana जर तुम्ही सर्च केलं तर रिअल व्हिडिओ रिअल व्हिडिओ तुम्हाला पाच ते सहाच मिळतील, म्हणजेच फेक व्हिडिओ जे आहेत ते जवळजवळ पंच्याण्णव टक्के मिळतील. त्याच्यामुळे मित्रांनो एक प्रेस नोट आपल्या शासनाने आपल्यापुढे सुरू दिली दिलेली आहे, तुम्ही ती प्रेस नोट पाहू शकता. याच्यामध्ये काय लिहिलं आहे मित्रांनो या प्रेस नोटनुसार की जेही सोशल मीडिया चॅनल्स आहेत, म्हणजे यूट्यूब असू द्या, इंस्टाग्राम असू द्या, फेसबुक असू द्या, याच्यावरती जी काही फेक माहिती येते त्या फेक माहितीला तुम्ही बळी पडू नका. जी काही ओरिजिनल माहिती आहे, जी काही ओरिजिनल माहिती देतात त्यांनाच तुम्ही फॉलो करा, त्यांनाच तुम्ही सबस्क्राईब करा आणि त्यांच्याच मागे तुम्ही जे काय असेल ते जा. त्याच्यापेक्षाही अजून जर तुम्हाला क्लिअर माहिती हवी असेल, जोपर्यंत शासनाचे जी आर आपल्या पुढे येत नाहीत तोपर्यंत तुम्ही या माहितीवरती विश्वास ठेवू नका. तर अशा प्रकारे मित्रांनो हा व्हिडिओ होता, अशा प्रकारे पूर्णपणे माहिती होती. जर मित्रांनो तुम्हाला army, navy, air force, police भरती, S S C G D आणि अशाच प्रकारच्या योजनांचे व्हिडिओ रोज पाहायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. ते मित्रांनो पुन्हा भेटूया अशा एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.